इंग्रजीमध्ये म्हण आहे, In the search of gold, we lost diamond. म्हणजे सोने शोधताना आपल्याजवळील हिरा हरवून बसलो. हे शेतकऱ्यांच्या आर्थिक, सामाजिक परिस्थितीसाठी अत्यंत चपखल उदाहरण आहे. कसे ते पाहू. दुसरी हरित क्रांती. शेताच्या बांधावर आंबा, चिंच, जांभूळ, विहिरीभोवती रामफळ, बेल, पिंपळ, ओढ्याच्या काठावर उंबर, गोंदण, भोकर, माळरान गायरानात आवळा, बोर, बाभूळ, एक दोन नगदी पिकं ज्वारी, बाजरी, पिवळी यांच्याबरोबर तेलबिया, डाळी आणि इतर अनेक वरकडधान्यांनी युक्त हिरवीगार शेतं. मानव, प्राणी, पाळीव प्राणी आणि निसर्गातील इतर सर्व प्राण्यांना जे जे हवं ते ते सारं उपलब्ध. स्वप्नवत वाटावं असं हे वर्णन साठेक वर्षांपूर्वीच्या Maharashtra तील स्वयंपूर्ण खेड्याचं. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी किमान दहा पंधरा प्रकारची अन्नधान्ये कमी अधिक प्रमाणात वर्षभर उपलब्ध असायची. उतरंडीच्या डेऱ्यात गूळ पाक असायचा. पैसा फारसा कुणाकडे नसायचा. सारा व्यवहार धान्याच्या देवाणघेवाणीतूनच चालायचा. नगदी पिकं म्हणून पसऱ्या भुईमूग पुढे आल्यानंतर कापसाची खानदेश मराठवाड्यातून पिछेहाट झाली. श्रावणी पोळ्याला तर चार पैसे हातात यावे म्हणून उडीद मुगाचे पीकही बऱ्यापैकी घेतले जायचे. भुईमूग पीक एवढ्या मोठ्या प्रमाणावर घेतले जायचे की मजुरांच्या घरातही पोतं दोन पोती शेंगा वर्षभर असायच्या. प्रत्येक कालवणात शेंगदाण्याचे कूट आणि जेवताना टोपलंभर भाजलेल्या शेंगा ही Marathi पंक्तीची खासियत, अर्थात त्यावेळची. कुटुंबाला वर्षभर पुरेल इतकी ज्वारी आणि इतर धान्य. जनावरांसाठी पेंड कडबा. कुटुंबाला वर्षातून दोनदा नवीन कापडं घेता यावीत ही Marathi शेतकऱ्याची माफक अपेक्षा असायची. म्हणूनच कदाचित आम्ही आजपेक्षा त्यावेळी अधिक सुखी समाधानी होतो. एकोणीसशे बहात्तरच्या भीषण दुष्काळाने Maharashtra चे होत्याचे नव्हते करून टाकले. पश्चिमेकडून आलेल्या वाऱ्यांमुळे गावं आणि शिवारही बदलू लागली. खाण्यापिण्याच्या आणि पीकपाण्याच्या सवयी बदलू लागल्या. अधिक उत्पादन देणाऱ्या संकरित ज्वारीने पसऱ्या भुईमूग हळूहळू हद्दपार झाला. प्रथमच गावरान ज्वारीच्या लागवडीखालील क्षेत्र झपाट्याने आक्रसू लागले. संकरित ज्वारीच्या भाकरीने भूक भागायची नाही आणि तिच्या कडब्याला जनावरं तोंड लावायची नाहीत. घरी पोटभर भाकरी खाऊन शेतात जाईपर्यंत परत भूक लागायची. गोधन, पशुधन कमी होऊ लागले. स्वतः केलेले गावरान बी बियाणे आणि शेणखत वापरणारा बळीराजा संकरित बी बियाणे आणि रासायनिक खतांसाठी लाचार, परावलंबी होत गेला.
एकदा संकरित तुरीच्या बियाणाने तर कमालच केली. तुरी पुरुषभर उंच वाढल्या, परंतु त्याला शेंगा आल्याच नाहीत. गावरान तूर, अंबाडी, जवस, तीळ, वरई, करडई तर गायबच झाले. कपडे आणि दोरखंड ही नायलॉनचेच. साखर कारखानदारी जशी जशी वाढत गेली तसतसे अफाट पाणी पिणारा ऊस हातपाय पसरू लागला. परिसराला आणि अनेक लोकांच्या तोंडाला मळीची दुर्गंधी येऊ लागली. प्रतिष्ठेच्या, मोठेपणाच्या कल्पना बदलू लागल्या. संकरित ज्वारी, जिला गावरान भाषेत हायब्रीड म्हटले जायचे, जितक्या वेगात आली तितक्याच वेगात निघून गेली. परंतु ती माणसांना आणि जनावरांना अशक्त करून गेली. त्यानंतर सोयाबीन आले. त्याच्याबरोबर अनुदानही आले. जिकडे तिकडे सोयाबीन दिसू लागले. गावरान ज्वारी, बाजरी पिवळी आधीच गायब झाली होती. आमटी भाकरीची जागा पोळी भाजीने घेतली. त्यासाठी गहू तांदूळ परप्रांतातून येऊ लागला. दहा पंधरा पिके घेणाऱ्या शेतकऱ्याची शेती एकसुरी होऊ लागली. सोयाबीनचा स्थानिक पातळीवर खाद्य म्हणून उपयोग करता येत नाही. यापूर्वी घरात चार पोती ज्वारी असली की अडीअडचणीला त्याच्या कण्या करून खाता येत असत. ज्वारीच्या जाण्याने तो आधार गेला. जमिनीच्या आणि तिच्या लेकरांच्या आहारातील सत्व आणि विविधता कमी होत गेली. रासायनिक खतांच्या सततच्या माऱ्यामुळे मातीची जैविक संरचना बिघडली. शेतखताच्या अभावामुळे मातीची पाणी धारण क्षमता कमी होत गेली. एकसुरी पीक पद्धतीमुळे एकाच वेळी सगळं पीक वाया जाण्याच्या किंवा अतिउत्पादन झाल्यामुळे त्याचे बाजारभाव गडगडण्याचं प्रमाण वाढलं. साखर मुबलक पण तूरडाळ गायब, हे आजचं ज्वलंत उदाहरण आहे. यामुळे आणि बदलत्या जीवनशैलीमुळे शेतकरी आत्महत्या करू लागला. मिळणाऱ्या मदत सवलतींसाठी शेतकरी आत्मसन्मान, आत्मविश्वास गमावून बसला. भाकड जनावरांबरोबरच म्हातारे आईबापही त्याला नकोसे वाटू लागले. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रावर राजकारणाची अनिष्ट छाप पडू लागली. व्यसनं, मारामाऱ्या, हेवेदावे आणि सारा गाव पोखरून काढला. शेतीकडे दुर्लक्ष होऊ लागले. लहरी निसर्ग आणि चतुर बाजार व्यवस्था यांच्या कात्रीत सापडलेली शेती व्यवसाय आतबट्ट्याचा व्यवहार ठरू लागला. शेतकरी काळी आई विकू लागला आणि राजकारणी, व्यापारी ती घेऊ लागले. शहराकडे पलायन वाढलं. शेतमजूर मिळेनासे झाले. शेतकऱ्याविषयी इतरांना आत्मीयता वाटेनाशी झाली. हॉटेलच्या वेटरला शंभर रुपये टीप देणाऱ्याला पन्नास रुपये किलो कांदा महाग वाटू लागला. असो. झाडे गेली, ओढे कोरडे पडले, वन्यजीव परागंदा झाले. चिमण्यांच्या चिवचिवाटाऐवजी डॉल्बीचा दणदणाट, राजकारण्यांची कावकाव आणि साऱ्यांचीच खावखाव.
शेती भकास, शेतकरी उदास आणि इतर सारे बिनधास्त. अशा परिस्थितीत पंतप्रधानांनी दुसऱ्या हरित क्रांतीची हाक दिली आहे. कुणासाठी आणि कशी असेल ही दुसरी हरित क्रांती? शेतकऱ्यांची पोरं शेतात जायला तयार नाहीत. दिवसभर पुढाऱ्यांच्या अवतीभोवती फिरतात, ढाब्यावर जेवण करतात आणि मुक्कामाच्या गाडीने रात्री उशिरा घरी परततात. दुसरी हरित क्रांती कुणाच्या भरवशावर करणार? कोण करणार? भ्रष्ट नोकरशाही, दिशाहीन शिक्षण प्रणाली, भरकटलेली प्रसारमाध्यमे, निद्रिस्त समाज? प्रत्येक नागरिकाला प्रत्येक वर्षी ठराविक कालावधीचे लष्करी आणि शेतकरी प्रशिक्षण अनिवार्य केले पाहिजे. बेशिस्त आणि मातीची नाळ तोडलेला समाज कुठलीही क्रांती करू शकत नाही. विचार करा आणि भानावर येऊन कृती करण्यासाठी ही माहिती इतर प्रयोगशील शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. किमान पाच ग्रुपला ही माहिती फॉरवर्ड करा. धन्यवाद.